दिनांक 23 जानेवारी पत्रातील मुद्द्यावर मंगळवार, दिनांक 28 जानेवारी 2025 सायंकाळी 5 वाजता शिक्षणाधिकारी राजेश पातळे यांचेसोबत चर्चा करण्यात आली. विषय क्रमांक 1, शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक 4 जानेवारी 2024 व शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 28 जून 2013 व दिनांक 11 मार्च 2020 अन्वये शिक्षण विभागातील शिक्षक कर्मचारी यांचे नियमित वेतन विलंबाने होऊ नये यासाठी ई कुबेर पद्धत वापरली जात आहे. वेतन थेट शिक्षक कर्मचारी यांचे खात्यात जमा करण्यात येत आहे. खाजगी शाळा शिक्षक संघाने दिनांक 27 मे 2024 अन्वये नागपूर विभागातील सर्व माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक व प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना राष्ट्रीयकृत बँकेत खाते काढण्यासाठी विशेषतः चंद्रपूर यांना विनंती करण्यात आलेली आहे. शिक्षण विभागातील वेतन अनुदान तरतूद करण्यात आली असतानाही केवळ माननीय अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांचे दुर्लक्षामुळे अनुदानित खाजगी माध्यमिक शाळेतील शिक्षक कर्मचारी यांचे माहे नोव्हेंबर व डिसेंबर 2024 चे नियमित वेतन विलंबाने झालेले आहे. याबाबत शिक्षणाधिकारी यांच्यासोबत चर्चा करण्यात आलेली आहे. माहे जानेवारी 2025 चे नियमित वेतनाची दखल घेण्यात आलेली आहे, असे श्री राजेश पातळे यांनी स्पष्ट केले. विषय क्रमांक 2, जिल्ह्यात खाजगी शाळेत संस्थेने पोर्टलवर शिक्षक कर्मचारी यांची जाहिरात अपलोड करण्यापूर्वी अतिरिक्त शिक्षक कर्मचारी यांचे समायोजन व शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक 31 डिसेंबर 2002 व दिनांक 14 सप्टेंबर 2022 अन्वये अनुकंपा नियुक्ती तसेच मान्यता प्रक्रिया पूर्ण झालेली असणे. शिक्षणाधिकारी यांनी याबाबत जिल्ह्यात खाजगी शाळेत संस्थेने पोर्टलवर शिक्षक कर्मचारी यांची जाहिरात अपलोड करण्यापूर्वी खाजगी शाळा शिक्षक संघाने निवेदनात दिलेल्या संस्थेतील अनुकंपा नियुक्ती बाबतीत निर्देश देण्यात येतील. तसेच संच मान्यता 2022 ते 23 नुसार पदभरती आहे, त्यानुसारच मागासवर्गीय प्रमाण असून जाहिरात पोर्टलवर अपलोड करण्याची मुदत वाढवण्याची शक्यता आहे. विषय क्रमांक 3, दिव्यांग कायदा 1956, शासन निर्णय सामान्य प्रशासन पत्र क्रमांक BBC 2021, पत्र क्रमांक 456 16 ब दिनांक 30 जून 2021 व उच्च न्यायालय निर्णयाप्रमाणे दिव्यांग उमेदवारास शिक्षकामधून मुख्याध्यापक पदोन्नतीसाठी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी भूमिका निश्चित करणे. शिक्षणाधिकारी यांचे मत, शिक्षणाधिकारी त्यांचे मत, दिव्यांग उमेदवार शिक्षक पदावर कार्यरत असल्यास व 4% प्रमाणात पदोन्नती पदावर बसत असल्यास उपमुख्याध्यापक व मुख्याध्यापक पदोन्नती बाबतीत निर्देश देण्यात येतील. माजी शिक्षणाधिकारी माध्यमिक चंद्रपूर पदोन्नतीपूर्वी शिक्षण विभागाने दिव्यांग उपशिक्षणाधिकारी यांना पदोन्नती देण्यात आली होती. तसेच शाळा न्यायाधिकरण प्रकरण मान्यता पत्रात खतवून नोंदविले जाईल असे सांगितले. विषय क्रमांक 4, अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे अवैध ठरल्यामुळे अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवाविषयक सेवानिवृत्त विषयक लाभ मंजूर करण्याबाबत सामान्य प्रशासन विभाग यांचे दिनांक 4 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णय क्रमांक BCC 1123 पत्र क्रमांक 29 आरक्षण 2 नुसार संबंधित शाळेकडून कर्मचाऱ्यांची यादी बोलावणे. माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या परिपत्रक क्रमांक शि आ का आस्था क माध्य परिपत्रक 2024 ते 25 7446 दिनांक 31 डिसेंबर 2024 अन्वये कार्यवाही करावी अशा स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. शिक्षणाधिकारी यांनी कार्यालयाने सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत असे सांगितले. विषय क्रमांक 5, अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे अवैध ठरल्यामुळे अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या नियमित शिक्षक कर्मचारी यांचे सेवाविषयक बाबीबाबत सकारात्मक निर्णय घेणे. वेतनवाढ 2019 पासून थांबलेल्या वेतनवाढी, वेतनातील फरकाची देयके याबाबत निर्णय घेणे. संबंधित शाळांना व वेतन पथक माध्यमिक सेवानिवृत्त शिक्षक कर्मचारी यांचे बाबतीत कळविण्याबाबत शिक्षणाधिकारी यांनी वेतन पथक माध्यमिक चंद्रपूर कार्यालयास सूचना निर्गमित केलेल्या असल्याचे पदाधिकाऱ्यांना सांगितले. विषय क्रमांक 6, आकाश मुनीम सिडाम, शैक्षणिक पात्रता BScC, Munim Sidam, विज्ञान परिचय. त्यांचे निधनानंतर अनुकंपा तत्वावर नवभारत कन्या विद्यालय येथील रिक्त प्रयोगशाळा सहाय्यक पदावर शासन निर्णय व उच्च न्यायालय यांचे निर्देशाप्रमाणे नियुक्ती देण्यासंदर्भात कार्यवाही करण्याबाबत. माननीय उच्च न्यायालय याचिका क्रमांक 5126/2023, निर्णय दिनांक 22 ऑक्टोबर 2024 अन्वये उतारा क्रमांक 4 मध्ये He also make statement that he has no grievance against respondent number 4 Akash Sidam if he appointed on कॉम्पॅशनेट ग्राउंड स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षणाधिकारी यांनी नवभारत कन्या विद्यालय येथील रिक्त प्रयोगशाळा सहाय्यक पदावर शासन निर्णय व उच्च न्यायालय यांचे निर्देशाप्रमाणे नियुक्ती देण्यासंदर्भात योग्य निर्देश देण्यात येतील असे स्पष्ट केले. विषय क्रमांक 7, मयत मुख्याध्यापक विजय वासुदेव टिपले, विकास विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय शंकरपूर यांचे वारस मुलगा आशिष टिपले यांना संस्थेतील शाळेत रिक्त लिपिक पदावर नियुक्ती देणे संस्थेला निर्देश देणे. मयत शिक्षक वसंत चिंदूजी वरभे, राजीव गांधी विद्यालय मासळ, तहसील चिमूर यांचे वारस मुलगा हिमांशू वरभे यांना जिल्ह्यात इतर रिक्त लिपिक जागी नोकरी देणे. मयत शिक्षक नामदेव मारुती धवस, शिवाजी वरभे विद्यालय भोसले यांच्या वारसास मुलगा हर्षल नामदेव धवस यांना संस्थेतील शाळेत रिक्त लिपिक जागेत.